आपण बघताय महाराष्ट्र देश आणि आता आंबा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर प्रथम येतं ते देवगड किंवा रत्नागिरी रत्नागिरी हापूस किंबहुना कारण राज्या बाहेरून येणारा मग कर्नाटकी हापूस देखील आपल्याला लक्षात येतो त्या पलीकडे आपल्याला माहीत असलेल्या आंब्याच्या जाती म्हणजे अगदी पायरी नाही तर पावसाळा सुरू होता होता बाजारात येणारा तोतापुरी पण रत्नागिरीत अशी एक बाग आहे जिथे रत्नागिरी हापूसच्या साथीने एक दोन नव्हे तर तब्बल अठरा जातींचे आंबे तेही भरघोस पिकतात सुवर्णरेखा दशहरी मलगोवा तोतापुरी वनराज पायरी रत्ना सिंधू जॉर्ज राजापुरी लंगडा मालगीस जवाहर गोवा मानखुर्द बाटली हापूस पुट्टू हुश नाव घेतानाही दम लागला मंडळी ही नुसती नावं नाही आहेत तर आंब्यांचे प्रकार आहेत आणि तेही एका बागेतले रत्नागिरीतल्या पावसच्या जयंत बागेतले ही फक्त आंब्याची बाग नाही तर आंब्याचा स्वर्ग आहे एकोणीसशे सत्तर साली मला प्रथम असं वाटलं की आपण निरनिराळ्या जातीचे आंबे ह्या बागेत लाव साधारणतः ही दीड पावणे दोनशे एकर जमीन आहे एकंदर त्यामुळे गुजरातमध्ये गेलेले केशर केशरचा आंबांडला लखनौला गेलेला दशरहरी अशा ठिकाणी जिथे जिथे जा जात होतो तिथनं तिथनं त्या प्रकारची कलमं आणत होतो आणि आमच्या या लक्ष्मीबागेत लावत होतो एकोणीसशे सत्तरपासून डेव्हलप करायला सुरुवात केली दरवर्षी तीनशे कलमच लावायची असा एक निश्चय केला होता त्याप्रमाणे दरवर्षी तीनशे कलमं लावत आता जवळजवळ त्या बागेत चार साडेचार हजार कलमं आहेत हापूस हा आंब्यांचा राजा असला तरीही इथले इतर आंबे याच्यापेक्षा कणभरही कमी नाही आहेत सुवर्णरेखा पायरी लंगडा मालगीस जवाहर गोवा मानकुर या सगळ्या आंब्यांची चव तुमच्या जिभेवर रेंगाळली नाही तर नवलच रायवळमध्ये पण अनेक लहान आंब्यापासून अगदी तीनशे पाचशे ग्रॅम आंबे येतात पण हा जो वैशिष्ट्यपूर्ण आंबा आहे जे लगडलेलं झाड दिसतंय हे लोणच्यासाठीच आम्ही वापरतो आणि ह्याचा लोणचं केलं तर आधी एक कर्करीत फोड राहते नाही तर बघा आपण लोणचं केलं की मऊ फोड झाली की आपण ती टेस्टी लागत नाही करकरीत फोड राहते आणि ह्या आंब्याला अप्रतिम म्हणजे जरी पिका खाल्लात ना एवढा रसाळ आहे की काही विचारायची सोय नाही त्याच्यातून परत आपण त्याचं लोणचं घातलं तर तेही टेस्टी होत विविध जातीचे हे आंबे एका फळाच नाही तर भारताच्या मातीतल्या चवीचं चा प्रतिनिधित्व करतात जयंत देसाईंची आयुष्यभर भारत भ्रमंती आंब्यावरचं प्रेम आणि यासाठी घेतलेले कष्ट यामुळेच ही रसाळ चव आज इतरांच्याही जिभेवर रेंगाळतीये सचिन देसाई सह ब्युरो रिपोर्ट एबीपी माझा रत्नागिरी आंब्याचं हे असं वैविध्य एकाच बागेमधलं